नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smeetha. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्त्रियांच्या आरोग्याबाबतीतला एक खूप महत्त्वाचा टॉपिक समजून घेणार आहोत. जुलै ऑगस्ट महिन्यापासून सणवार सुरू होतात, सणांचा सीझन सुरू होतो. फुलं, पूजेचं सामान, मिठाई, धूप, अगरबत्ती या सगळ्या गोष्टींबरोबर आणखी एका गोष्टीची खूप जास्त विक्री होते या काळात आणि ती म्हणजे पाळी पुढं जाण्याच्या गोळ्या. घरात करणारं दुसरं कोणी नाही म्हणून, घरात सोवळं ओवळं कडक आहे म्हणून, लग्न समारंभ, कार्यक्रम, सहल, ट्रीप यासारख्या गोष्टींची कारणं पुढं करून या गोळ्या घेतल्या जातात. आणि विशेष म्हणजे बऱ्याचदा या गोळ्या डॉक्टरांच्या सल्ल्याशिवायच घेतलेल्या असतात. डायरेक्ट मेडिकलमधून आणून ओव्हर the counter या गोळ्या मिळत असतात आणि सहजासहजी मिळतात म्हणून सुद्धा त्या वरचेवर आणि ज्या वेळेला गरज असेल त्यावेळेला घेतल्या जातात. छोट्याशा दिसणाऱ्या या गोळ्यांचे आपल्या शरीरावरती काय परिणाम होतात, त्याचे दुष्परिणाम काय काय आहेत, त्याचे साईड इफेक्ट्स काय काय आहेत याचा विचार केला जात नाही. म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाळी पुढं जाणाऱ्या या ज्या गोळ्या आहेत त्या घेणं किती सुरक्षित आहे याबद्दल बोलणार आहोत. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळं जर तुम्हीसुद्धा अशा गोळ्या घेत असाल तर त्या घेण्याआधी आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहत राहा. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत. या गोळ्या आपल्या शरीरावरती कशा प्रकारे परिणाम करत असतात हे आपण पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर कुठल्या स्त्रियांनी या गोळ्या घेणं स्ट्रिक्टली टाळायला हवं याबद्दल सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. खूप कॉमनली विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाबद्दल सगळ्यात आधी बोलूयात. बऱ्याच स्त्रिया असा प्रश्न विचारतात की डॉक्टर त्या गोळ्या प्रिस्क्राईब करतात ना, मग आम्ही आमच्या आम्ही त्या गोळ्या जर घेतल्या तर काय प्रॉब्लेम होऊ शकतो, तर त्यामुळे कुठला मोठा डोंगर कोसळणार आहे. तर ज्या वेळेला स्त्रीरोगतज्ञ किंवा एखादा तज्ज्ञ डॉक्टर तुम्हाला या गोळ्या प्रिस्क्राईब करत असतो, अशा वेळेला त्या एखाद्या निश्चित कारणासाठी दिलेल्या असतात, त्याचा डोस ठरवला गेलेला असतो आणि त्यापासून होणाऱ्या परिणामांचा सुद्धा विचार केलेला असतो. त्यामुळे डॉक्टर किंवा तुमचे स्त्रीरोग तज्ज्ञ यांनी जर तुम्हाला ती गोळी प्रिस्क्राईब केलेली असेल तर अशा वेळेला त्यापासून काही विशिष्ट प्रकारचे रिझल्ट्स त्यांना अपेक्षित असतात म्हणून ती दिलेली असते. स्वतःची स्वतः आपण घेणं ती टाळायला हवं. आता समजून घेऊयात आपण या गोळ्या काम कशा प्रकारे करत असतात.
तर स्त्रियांच्या शरीरामध्ये दोन हॉर्मोन्स प्रामुख्यानं काम करत असतात, इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन. या दोन हॉर्मोनच्या सायक्लिकल वेमध्ये काम केल्यामुळं आपले पिरियड्स येत असतात. आपलं हॉर्मोनल सायकल, आपलं मेन्स्ट्रुअल सायकल मेनली या दोन हॉर्मोन्सवरती डिपेंड असतं. आपलं मेन्स्ट्रुअल सायकल म्हणजेच दर महिन्याला येणारी मासिक पाळी जी आहे ती प्रामुख्यानं या दोन हॉर्मोनच्या चक्रावरती सायक्लिकल वेमध्ये काम करण्याच्या पद्धतीवरती डिपेंड असते. या गोळ्यांमध्ये नॉरएथिस्टेरॉन असतं, जे की कृत्रिम प्रोजेस्टेरॉन आहे, ज्यामुळं कृत्रिमरित्या शरीरातल्या प्रोजेस्टेरॉनची पातळी ही उच्च राखली जाते, गर्भाशयाचं जाड अस्तर टिकवून ठेवलं जातं आणि त्यामुळं पाळीला विलंब होतो, केला जातो. म्हणजेच या गोळ्यांमध्ये असणारे हॉर्मोन्स हे आर्टिफिशियल आणि कृत्रिम असतात. आपल्या शरीरात नॅचरली नैसर्गिकपणे जे तयार होणारे हॉर्मोन्स आहेत ते कृत्रिमपणे आपण आपल्या शरीराला बाहेरून देत असतो. त्यामुळं आपल्या शरीरात कृत्रिम आभास निर्माण होतात आणि म्हणून जेवढे दिवस गोळी घेत राहतो आपण तेवढे दिवस पाळी पुढं जाते आणि गोळी घेणं थांबवल्यानंतर मग काही दिवसानंतर पिरियड्स येत असतात. या सगळ्या प्रोसेसमुळं आपल्या शरीराचा नैसर्गिक रिदम बिघडतो आणि आपल्या शरीराचं नैसर्गिक हॉर्मोनल सायकल बिघडतं. पण या गोळ्या आपल्या शरीरावर कशा प्रकारे परिणाम करतात हेच आपल्याला माहिती नसतं. त्यामुळं अगदी छोट्याशा तर गोळ्या आहेत आणि काय साईड इफेक्ट्स व्हायचे आहेत त्याचे असा विचार करून या गोळ्या घेतल्या जातात. असं करणं म्हणजे आपल्या शरीराच्या नैसर्गिक हॉर्मोनल सायकलला डिस्टर्ब करण्यासारखं आहे. वारंवार अशा गोळ्या घेणं चुकीचं आहे असं ज्यावेळेला स्त्रियांना सांगितलं जातं त्यावेळेला स्त्रिया स्पष्टपणे सांगतात की मी आजपर्यंत खूप वेळेला ह्या गोळ्या घेतलेल्या आहेत, मला त्याचा कधीही त्रास झालेला नाही, माझ्या आईला, बहिणीला, माझ्या शेजारणीला कधीही त्याचा त्रास दिसलेला नाही, त्यापासून काही दुष्परिणाम होत असतील असं आम्हाला वाटत नाही, असं आम्हाला आजपर्यंत दिसलेलं नाही. पण त्वरित जरी तुम्हाला त्याचे दुष्परिणाम नाही दिसले तरी वारंवार जर अशा गोळ्या तुम्ही घेत असाल तर त्यापासून मात्र तुम्हाला धोका संभवण्याचे खूप चान्सेस असतात. कुठल्याही औषधाचे दुष्परिणाम ज्यावेळेला आपण पाहतो त्यावेळेला त्याचे शॉर्ट टर्म साईड इफेक्ट्स आणि लाँग टर्म साईड इफेक्ट्स अशा दोन गोष्टीमध्ये आपल्याला ते दिसून येत असतात. त्यामुळं आता मला त्याचे काही त्रास दिसत नाही आहेत, पण कालांतरानं मला त्याचे कुठलेही दुष्परिणाम दिसणार नाहीत असं होत नसतं. या गोळ्यांचे आपल्याला त्वरित जाणवणारे दुष्परिणाम म्हणजे डोकेदुखी होणं, उलटी, मळमळ, चक्कर आल्यासारखं होणं, हेवी ब्लिडिंग होणं, स्पॉटिंग होणं, पोटदुखी, पिरियड्स अनियमित होणं यासारख्या गोष्टी आपल्याला दिसू शकतात. आणि कालांतरानं होणारे त्याचे जे परिणाम आहेत त्यापैकी एक महत्त्वाचा परिणाम म्हणजे तुमचं हॉर्मोनल सायकल कम्प्लिटली डिस्टर्ब होणं. आजकालची आपली जीवनशैली, आपलं लाईफस्टाईल हे ऑलरेडी अनहेल्दी आहे, फारसं हेल्दी त्याला म्हणता येणार नाही आणि त्यामध्ये अशा प्रकारच्या गोळ्या घेऊन आपल्या आरोग्याला धोक्यात टाकणं हे चुकीचं आहे. आता पाहूयात आपण या गोळ्या घेणं स्ट्रिक्टली कुणी अवॉइड करायला हवं.
ज्या स्त्रियांना आधीपासून हॉर्मोन्सचे काही ना काही प्रॉब्लेम आहेत, हॉर्मोन्सच्या काही ना काही तक्रारी आहेत, त्यासाठीच्या गोळ्या सुरू आहेत, उदाहरणार्थ थायरॉईडचे काही प्रॉब्लेम्स असतील, पी सी ओ एससारखे आजार असतील, म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरीजसारखे जर तुम्हाला काही आजार असतील, तुम्ही जर खूप ओव्हरवेट असाल, तुम्हाला व्हर्टायगोचा त्रास असेल म्हणजे चक्कर येण्याचे त्रास असतील, टीनेजमधल्या मुली ज्यांना पाळी यायला हल्लीच सुरुवात झालेली आहे अशा मुली, न्यूली मॅरिड मुली म्हणजे ज्यांचं आत्ता आत्ता लग्न झालेलं आहे, ज्यांना अजून कन्सीव्ह झालेलं नाही अशा ज्या स्त्रिया आहेत, किंवा अशा स्त्रिया ज्यांना प्रेग्नेन्सी राहण्यामध्ये काही ना काही अडचणी निर्माण होतात, इन्फर्टिलिटीचे प्रॉब्लेम्स आहेत, त्यासाठी काही ना काही ट्रीटमेंट त्यांची सुरू असते, अशा स्त्रियांनी या प्रकारच्या गोळ्या घेणं स्ट्रिक्टली अवॉइड करायला हवं. कारण यामुळं ओव्ह्युलेशनमध्ये अडचणी निर्माण होत असतात, स्त्रीबीज निर्मितीमध्ये अडथळे निर्माण होत असतात. बऱ्याचदा स्त्रिया पाळी लांबवण्यासाठी अगदी दहा दहा पंधरा पंधरा दिवस अगदी हाय डोसमध्ये या गोळ्या घेत राहतात. हे खूप चुकीचं आहे आणि आरोग्याच्या दृष्टीनं खूप घातक आहे. सातत्यानं वारंवार हाय डोसमध्ये या गोळ्या घेत राहणं हे आरोग्याच्या दृष्टीनं सेफ आहे असं आपण म्हणू शकत नाही. संप्रेरकांमध्ये बदल घडवणाऱ्या या गोळ्या डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेणं, स्वतःच्या स्वतः घेणं हे आरोग्याच्या दृष्टीने घातक ठरू शकतं. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.